नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सर स्वागत आहे. आता जी हळद जी आपण फणी किंवा शेंगाची जी भरणी अवस्था म्हणतो, तर ह्याच्यामध्ये जी फुटव्यांची अवस्था आहे शेतकरी मित्रांनो, आता फुटवे ह्याची साधारणतः तीन ते चार फुटवे याला साईडला निघाले आहेत. तर अशाच पद्धतीने आता ह्याच्यामध्ये जी शेंगा भरण्याची जी अवस्था आहे ही भरण्यासाठी जे आपल्याला लागणारं खाद्य आहे ते आपल्याला देणं गरजेचंच आहे. पण ह्याच्यासोबतच आपल्याला काळजी घेणं एवढं महत्त्वाचं आहे की ह्याच्या मूळकूज आणि जे आपल्याला लागणारं जे सडीचे प्रमाण आहे हे थांबवणं महत्त्वाचंच आहे. आता अशा अवस्थेमध्ये ही जी शेंग आहे ह्या शेंगांना हे साईडचे जे ब याला शेंगा लागतात, साईड शेंगा ह्या याची काडी आणि जाडी आणि याचा जो पिवऱ्यातला जो अंतर आहे ह्याच्यामधला हा पिवऱ्याचा अंतर लांबणं महत्त्वाचंच आहे. आणि त्याच पद्धतीनं आता ही जर आपण जर हळद जर मोडली तर शेतकरी मित्रांनो याचा कट्टा आवाज आपल्याला आला पाहिजे ती तशा पद्धतीने ह्याचा तोडा पण महत्त्वाचा असतो. आता ह्या जो मधला जो गाभा जेवढा भरेल आणि जेवढा ज्या साईडला जो वाढेल साईडने तेवढा महत्त्वाचा आहे. आणि ही जी साईड जी भाग असतो हा आपला याच्यातला घट होणार असतो. आणि हा जो पांढरा डोळा जो असतो आपल्याला भाग दिसतो हा समजायचे की आपण हा कमजोर नाही, आपला चांगला तंदुरुस्त आहे. तर अशाच पद्धतीने ह्याच्यामध्ये मुळाचे डेव्हलपमेंट होणं आणि हेच जे आपण साईडला जर पाहायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी जमिनीमध्ये आपल्याला भुसभुशीतपणा नाही आहे, जमीन चिकट आणि आपल्याला कडक दिसत आहे. हार्ड झालेल्या जमिनीला आपल्याला फॉस्फो एटी फाईव्ह हे सोडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी तुम्ही नंबर सेव्ह करा पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट. धन्यवाद मित्र.